नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. आणि या बदलामध्ये काय एक तारखेनंतर आता सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी प्रचंड तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. आता एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजार भाव. पण एक तारखेनंतर आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये एक तारखेनंतर प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव. आणि या बदलामध्ये मग एक तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव वाढणार की मग घटणार, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर उत्तर की असं काय घडणार एक तारखेनंतर की ज्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजार भावात होणार आता या ठिकाणी खूप मोठा बदल.
तर बघा कास्तकार बांधवांनो, एक तारीख म्हणजे एक मार्च. तर लक्षात घ्या कास्तकार बांधवांनो, एक मार्च नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझीलची सोयाबीन विक्री ही मोठ्या प्रमाणात सुरू होणार आणि त्याचबरोबर मार्च महिना संपता संपता अर्जेंटिनाची सुद्धा सोयाबीन विक्री वाढणार. म्हणजे एक मार्च नंतर म्हणजे एक तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढणार या ठिकाणी सोयाबीनची विक्री आणि याच्यामुळे मागणीपेक्षा पुरवठा हा एक तारखेनंतर मोठ्या प्रमाणात वाढू शकतो. आणि याच्यामुळे होणार काय, मग आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा जो सध्याचा भाव हा साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास आहे, तो पुन्हा एकदा दबावात येऊन दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली येणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील हा दबाव देशातील सोयाबीनच्या भावावरती येणार. त्याचबरोबर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा हमी भावावर सोयाबीन खरेदी ही शंभर टक्के सुरू होणार नाही. याच्यामुळे सुद्धा आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची आवक वाढताना दिसणार. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा आवक वाढणार आणि देशांतर्गत बाजारात सुद्धा आवक वाढणार आणि या दोन कारणांमुळे आपल्याला देशांतर्गत बाजारात एक तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा प्रचंड दबावात येताना दिसणार. मग बाजारभाव पातळी कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि मग अशा परिस्थितीत सोयाबीनची विक्री आपण कशा पद्धतीनं करायची हे आपल्याला समजावून सांगतो. बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला आपण या ठिकाणी बघितलं तर बाजारभाव पातळी ही अडोतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान आहे. आता याच्यावरती आणखीन दबाव आला तर एक मार्च नंतर जर सोयाबीनचा भाव हा आपल्याला छत्तीसशे ते चार हजाराच्या दरम्यान पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. मग अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा निर्णय कसा घ्यावा, तर लक्षात घ्या, भविष्यात काय सोयाबीनचा भाव हा वाढणार नाही आणि याच्यामुळं आपल्याला या परिस्थितीत चार हजार किंवा एक्केचाळीसशे सोयाबीन दिसत असेल तर इथं लगेच विक्री करून टाकायचं, ओरिजिनल पावती घ्यायची, की ज्यामुळे सरकारला जर आपली क्यू आली तर भविष्यात भावांतर योजना लागू केल्यावर त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. पण भविष्यात खुल्या बाजारात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता अजिबात नसल्यामुळं आपण चार हजार किंवा एक्केचाळीसशे भाव शंभर टक्के करावी सोयाबीनची विक्री. तर भविष्यात आता सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ हा आपणास आवडलाच असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.